आपण पाहत आहोत Maharashtra Janadhikar News. नाशिक शहर काँग्रेस सेवादल तर्फे विभागीय शिक्षण उपसंचालक कार्यालय, नाशिक रोड यांना लेखी पत्र देण्यात आले. महाराष्ट्र शासनाने संपूर्ण महाराष्ट्रात राज्यात येथे पहिली ते इयत्ता 12वी पर्यंत मुलींना मोफत शिक्षणाचा निर्णय घेतला असून त्यासाठी कुठल्याही प्रकारे नाशिक शहरात व जिल्ह्यात अंमलबजावणी होताना दिसत नसून अनेक शाळा व महाविद्यालय मुलींकडून फी वसुली केली जात आहे, असे तक्रारी अनेक पालकवर्गाकडून येत असून तसेच इमारत निधीचे नावाखाली डोनेशनची रक्कम वसूल केली जात आहे. तसेच अनेक शाळांमध्ये वेळ सक्तीचे गणवेश, सॉक्स, शूज, पुस्तक, वह्या हे विशिष्ट दुकानातून खरेदी केली जावे असं दबाव पालकावर केले जात आहे. असा शाळेवर त्वरित कारवाई व्हावी. तसेच महाराष्ट्र शासनाने गेलेले आदेशाप्रमाणे येत्या पहिली ते एकट्या 12वी पर्यंतचे मुलींना मोफत शिक्षणाचा अधिकार दिला आहे, याची अंमलबजावणी व्हावी व मोफत शिक्षण घ्यावी, असे नाशिक शहर काँग्रेस सेवादल नाशिक शहर अध्यक्ष वंसत ठाकूर, उपाध्यक्ष धोंडीराम बोडके, नाशिक सरचिटणीस अनिल बोहत, नाशिक रोड सेवादल अध्यक्ष सिद्धार्थ गांगुर्डे, सिडको अध्यक्ष अशोक लहामगे, लव जाधव, जाहीर अली, राजू बनसोडे, संतोष हिवाळे, हेमंत परदेस, राजू गांगुर्डे, ज्ञानेश्वर चव्हाण, कलीम शेख सर्व कार्यकर्ते उपस्थित होते.
आज नाशिक शहर काँग्रेस सेवादलाच्या वतीने माननीय उपसंचालक साहेब, शिक्षण विभाग नाशिक यांना आम्ही एक निवेदन दिलं आहे. महाराष्ट्र शासनाने गेल्या काही वर्षांपासून मुलींना मोफत शिक्षण पहिली ते 12वीपर्यंत दिल्या जाते, परंतु काही मनमानी शिक्षण संस्था हे मुलींकडनं फी आणि डोनेशन हे सक्तीने वसूल केले जात आहे. आम्ही साहेबांच्या निदर्शनास आणून दिलं का जर कधी शासन मुलींना मोफत शिक्षण पहिली ते 12वीपर्यंत दिल्या जातं, मग हे मनमानी कारभार करणाऱ्या ज्या शिक्षण संस्था आहे यांच्यावर आपण कडक कारवाई करावी आणि ज्या पद्धतीने शाळा ज्या पद्धतीने आता चालू आहे, जे शाळा चालक, शिक्षण संस्था चालक हे डोनेशनच्या नावावर कुठेतरी मुलांकडनं व पालकांकडनं फी घेतल्या जाते बिल्डिंग फंडच्या नावावर, याच्यावरही कुठेतरी आपण लक्ष देण्याची गरज आहे. साहेबांनी आम्हाला सांगितलं आहे का मी आजच एक परिपत्रक काढतो आणि सर्व शिक्षण संस्था चालकांना असा आदेशित करतो का पहिली ते 12वीपर्यंत कुठल्याही मुलीकडनं फी वसूल करू नये आणि त्यांना मोफत शिक्षण द्यावं, असं त्यांनी आम्हाला आज आश्वासित केलं आहे. येत्या काळात जर कधी असं नाही झालं तर नाशिक शहर काँग्रेस सेवादलाच्या वतीने मोठ्या प्रमाणात आंदोलन छेडल्या जाईल, असं आम्ही त्यांना आज या ठिकाणी सांगितलं.